हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. ॲक्च्युली हे घर मी घेतलं होतं, मला शांतता हवी होती थोडीशी आणि निवांत ठिकाण म्हणून. पण इथे ना घरं बांधायची चालू आहेत, त्यामुळे हा बॅकग्राऊंडला नॉईज थोडासा येणारच तुम्हाला. इथे घरांची कामं चालू आहेत भरपूर. मला वाटलं होतं ॲटलिस्ट दोन तीन वर्ष तरी जास्त घरं नाही होणार इथे, पण आता खूप घरं व्हायला लागलेत. एका दृष्टीने चांगलंसुद्धा आहे, माणसं जवळपास असतील जास्त. तर सकाळचा नाश्ता झाला आहे आणि आता आम्ही खेळतोय. राजनंदिनी आणि आमचं खेळणं चालू आहे. तिने सगळा पसारा करून ठेवला आहे, आवरून ठेवलं की पुढच्या अर्ध्या तासात परत सगळा विस्कट होऊन जातो. इथे आता ते प्लांट आणि प्लांट प्लांटर जे होतं ना, तर ते तर कधीच जागेवर नसतं. त्याचं ते स्टँड एकीकडे, त्याचं जे प्लांटचं काय म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये प्लांट ठेवतो पॉट, तर तो पॉट इकडे तिकडे फिरत असतो, ते प्लांट कुठेतरी फेकलेलं असतं, हे चालू असतं. आता ती गाडी घेऊन बसली आहे आणि मी क्लिनिंगला म्हणजे सगळं तसं क्लीनच आहे, पण तरी इथे एक असताना क्लीन करूयात करूयात सणवार म्हटलं की तसं तर ते चालू आहे. कपाट आवरायला घेतलेत, माझं ऑलमोस्ट झालं आहे, फक्त साड्या सगळ्या घडी घालून ठेवल्यात, त्या आत ठेवायच्या आहेत. त्या कालच मी आवरले, म्हणजे कालच ठेवायच्या होत्या, पण राजनंदिनी काल लवकर झोपेना आणि ती खूप म्हणजे रात्री झोप पण आलेली तिला आणि झोपायचं पण नव्हतं, हे असं चालू होतं. तर सर्वात आधी आता मला एक व्हिडिओ शूट करायचा आहे, तर तो करेल, त्यानंतर वरचं जाऊन आवरेल, त्यानंतर जेवण वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेत पुढे आज. तर स्टे ट्यून. आज मोस्टली क्लिनिंगचाच व्लॉग आहे सगळा. तिकडच्या रूममधला क्लीन करायचं थोडंसं अवघड जाईल मला असं वाटतंय हिला घेऊन, कारण त्या रूममध्ये सगळ्या बॅग्स असू देत किंवा थोडं हेवी सामान कपाटाच्या वरती आहे आणि ते क्लीन करणं थोडंसं अवघड जाणार. पण मी एक शिडी मागवलेली, तशी ही गरज होतीच इथे शिडीची आम्हाला, काही ना काहीतरी मग आम्ही शेजारच्यांची मागवत होतो, पण सारखं मागणं पण चांगलं नाही वाटत ना त्यांच्याकडे मग, आणि आपल्याला तर कायमस्वरूपी लागेलच म्हणून मग शिडी ऑनलाईन मागवली होती ॲमेझॉनवरून, ती जस्ट आले, फक्त ओझा आहे म्हणून बाहेर ठेवले. तशी उचलून आणू शकते मी आतमध्ये, पण ही अंगावरती वगैरे पाडून घेईल म्हणून आत्ता आणून ठेवलेलं नाही मी, तोपर्यंत बाहेरच राहू देत म्हणलं. गेल्या काही दिवसांमध्ये कपाट थोडं अस्ताव्यस्त झालं होतं, मग म्हटलं आपण सगळंच क्लीन करून घेऊयात आणि एक दोन तीन महिन्यातून असं स्व थोडं सगळंच काढून स्वच्छ केलं ना की कपाटामध्ये असा कुबट वास वगैरे राहत नाही. मग म्हटलं आपण करूयात. आणि तसंही साड्यांचा गेल्या आठवड्यात अरेंज केलं होतं मी, तरीसुद्धा म्हटलं पुन्हा एकदा आपण थोडं व्यवस्थित अरेंज करून ठेवूयात. मग सगळं आधी स्वच्छ करून घेतलं. हे जे साडीचे कवर्स आहेत ना, याची क्वालिटी खूप छान आहे आणि तुम्हाला जर हवे असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला याची लिंक कुठेतरी दिसत असेल, त्यावरती टॅप करून तुम्ही खरेदी करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देते, तिथे चेक करू शकता. या कपाटातले कप्पे आहेत ना, मुद्दामून मी असे मोठे मोठे आणि कपडे ठेवण्याजोगे असेच करून घेतलेत. रेडीमेड जर तुम्ही बघायला गेलात ना कपाट, तर त्याचे कप्पे खूप मोठे मोठे असतात साईजने आणि म्हणजे माझं जे जुनं कपाट आहे ते तसं आहे. सो त्याच्यामुळे काय होतं की कपडे व्यवस्थित राहत नाहीत, त्याच्यामध्ये पडतात वगैरे. तर मी त्या हिशोबाने म्हणजे मला लागेत लागतील अशा हिशोबानेच याचे कप्पे सगळे बनवून घेतलेत.
आणि इथे तर बऱ्यापैकी माझेच कपडे आहेत, बाकी कोणाचे नाही आहेत. नरेंद्र आणि राजनंदिनीचं स्पेशल वेगळे कपाट आहेत त्यांची त्या रूममध्ये. इथलं अजून बरंच कपा म्हणजे एक दोन तीन कपडे शिल्लक आहेत तिथे, कारण मी त्यावेळेसच मोठे मोठंच असं असं बनवून घेतलं होतं. म्हटलं की भविष्यात पण कधी लागू शकेल ना. सो आणि त्यात अजून माझे थोडेसे कपडे आहेत जे की मला अजून येत नाही, ते मी इथे या बेडमध्ये ठेवलेले आहेत पॅक करून. सो बघू आता असं सगळ्या साड्या वगैरे अरेंज करून घेतल्या. त्यानंतर ब्लाउजेस जे आहेत ना तर सगळे मी असे वेगवेगळे काढून ठेवलेत. जे चांगल्या साड्यांवरचे काही ब्लाऊज आहेत तर ते सगळे त्याच साड्यांमध्ये असतात. बाकीचे जे आहेत ना तर ते असे रेग्युलर किंवा कशावरती कुठलेही मॅच होतात ना तर ते सगळे असे वेगळे या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवून दिले मी. हे जे मला येत नाहीत अजून तर ते हे सगळे वेगळे करून ठेवलेत आणि छान पॅक करून व्यवस्थित ठेवून दिले. माझं कपाट तर आवरून झालेलं आहे. आता जे माझं ज्वेलरीचं वगैरे किंवा हे सगळ्या गोष्टी असतात ना तर ते मी थोड्या वेळाने म्हणजे सगळं आवरून झाल्यावरती निवांत आवरणार आहे. आत्ता सध्या तरी हे आवरून आता झाडून वगैरे सगळं स्वच्छ करते, क्लिअर कचरा क्लीन करते. तिकडची रूम अजून क्लीन करायची आहे. म्हणलं ही क्लीन केली की कसं रात्री राजनंदिनी, मला जरी रात्री ते क्लीन करायला उशीर झाला तरी चालेल, राजनंदिनी इथे झोपू शकते. सो आधी एक रूम छान व्यवस्थित क्लीन करून घेऊयात म्हणलं. सो आता हे करते, याच्यानंतर जरा फ्रेश होणार आहे because हॉलमधली जी वॉल आहे ना तर त्याचं थोडंसं आपल्याला डेकोर करायचं होतं. तर ते आज आता मेस्त्री येतील थोड्या वेळात, सो पटकन फ्रेश होत आहे आणि मग ते आधी करून घेते, कारण लक्ष ठेवायला म्हणजे बघायला कोणतरी लागेल ना की आपल्याला कसं पाहिजेत वगैरे. तर मी पटकन हे आवरून घेऊन मग ते पाहायला जाईन, त्याच्यानंतर मग तिकडची रूम आवरायची ठरवले. तर चलो हे आवरून घेते फटाफट. रोज काही ना काहीतरी काम चाललेलं आहे घरी आणि लवकरच पूर्ण होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला होम टूर द्यायचा प्रयत्न करेन मी. आता ही कामं तर आवरत आलीच आहेत, एक दोन चार दिवसामध्ये तर होतीलच. आणि आता इथे वॉल मोल्डिंग जे करायचं होतं मला फक्त हॉलसाठी करते सध्या, तर ते त्याच्यासाठी मेस्त्री आले होते आणि त्यांनी छान माप वगैरे घेऊन जसं हवं होतं मला तसं त्यांनी बनवून दिलं. आधीचं फर्निचर दुसऱ्यांनी करून दिलं होतं आणि त्यानंतर आता आम्ही हे एक दुसऱ्यांकडून करून घेतो आहे, जे की खूप पटापट त्यांनी आमचं काम करून देत आहेत. तर त्यानंतर मी फ्रेश झाले, झाडू वगैरे मारून घेतला आणि फ्रेश झाले आणि मग म्हटलं आता फरशी पुसूया बाहेर जाण्याच्या आधी आपण, म्हणजे आल्यावर घरात फ्रेश वाटतं. तर इथे आगारूचं माझं जे स्पिन मॉप आहे त्यानेच मी फरशी पुसून घेते. तुम्हाला तर माहितीच आहे पटापट सगळं होऊन जातं ते. बादलीमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये परत पिळत बसा कापड, याचं काहीच गरज पडत नाही. आणि सोबत अजून एक ह्याची पेअर येते मॉपची. सो पूर्ण घरात जरी मी सगळीकडे यूज केलं एकाच टायमिंगला तरी बरं पडतं. लाईट्स आहेत, सो अंधारात सुद्धा फरशी पुसू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. नॉर्मली जर तुम्ही चार खोल्या पुसत असाल फरशी आणि त्याला जर दहा मिनटं दहा पंधरा मिनटं लागत असेल तुम्हाला, तर याने मॅक्सिमम पाच सहा मिनटात तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. आणि खूप मला तर खूप आवडतं. दीड दोन वर्ष झालं मी वापरते. याची जर लिंक हवी असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा मग स्क्रीनवरती सुद्धा कुठे तर तुम्हाला टॅग केलेलं दिसत असेल, तिथूनसुद्धा घेऊ शकता. अगदी माझा जो सोफा आहे त्याच्या खालीसुद्धा व्यवस्थित मला क्लीन करता येतं आहे ना. आता मी चाललो आहे बाहेर, तर दाखवते तुम्हाला हे असं झालेलं आहे आणि छान वाटतंय मला तरी असं वाटतंय. छोटंसं आहे पण मस्त वाटतंय. आणि याच्यामध्ये वॉलपेपर लावायचं आहे अजून, ते उद्या परवा होऊन जाईल. मी आजच त्या दादांना सांगितलं की हे असं करून घ्यायचं आहे आणि त्यांनी आजच्या आज लगेच करून दिलं मला. आता फक्त वॉलपेपर सिलेक्ट करून मी त्यांना सांगणार आहे, मग ते आतमध्ये इथे लावून देतील. झाले, छान झाले. आता ह्याच्यावरती कलर, या रूमला कलर करावा लागेल आम्हाला. चप्पल बाहेरच असतील तिचे. या रूमला आम्हाला आता कलर करायला लागणार आहे, कारण इथे मार्किंग वगैरे केलं आहे, थोडं राजनंदिनीने खराब पण केलं आहे. सो लुक चांगला यायचं असेल तर कलर करावा लागेल. या रूमला फक्त करू, बाकी आतल्या रूममध्ये वगैरे किचन म्हणा किंवा वरच्या बेडरूम्स वगैरे कसं काही खराब नाही झालेलं, कारण फारसा तिथे यूज होत नाही ना, त्यामुळे त्या घाण नाही झालेला, अशा म्हणजे क कलर नाही गेलेला. इथेच थोडा प्रॉब्लेम आहे. सो हे करून घेऊ. त्यानंतर कर्टन्सचं सुद्धा माप दिलेलं आहे मी त्यांना आज, तर ते पण सिलेक्शन करायचं आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं की रॉडवालं जे असतं ना तर त्याचं किती खर्च येतो, त्यानंतर अमेरिकन कर्टन्स असे वेगवेगळे टाईप्स असतात. सो त्यातलं कुठलं कसं हे होईल ते सांगतो बोललेत बजेट वगैरे, त्यावरती आम्ही सिलेक्ट करू. आणि येस, तुम्हाला आता मी का हे वेगवेगळं करून घेते ना सगळं, सो मला याचं बजेट वगैरे मा कळतं आहे. एकत्र सगळा खर्च असेल तर मग थो थोडंसं कन्फ्युजन होतं सांगण्यासाठी, पण याचा आता मी सगळं नोट डाऊन करते आणि तुम्हाला मी एकदम सांगेन की किती खर्च आला, काय आला. मला बऱ्याच ताईंनी मी आता क्वेश्चन्स वगैरे विचारले, त्यामध्ये पाहिलं मी की कशा म्हणजे सगळ्या याचा खर्च किती, किचनचा किती. सो हे सगळं सांगेल डिटेल्समध्ये. आता मी चाललो आहे बाहेर, थोडीफार खरेदी आहे तर त्यासाठी चाललो आहे. नरेंद्रचं थोडंसं काम होतं ऑफिसमध्ये, ते आवरलं आणि मग ड्रायफ्रूट्स हाऊसमध्ये गेलो, कारण माझे ड्रायफ्रूट्स संपले होते, जे की काही ना काहीतरी आता सणावारामध्ये काही गोड केलं त्याच्यामध्ये वापरलं होतं. मग आता म्हणलं आपल्याला प्रोटीन पावडर पण बनवायची आहे, प्रोटीन बाईट्स पण बनवायचे आहेत, सो आपण घेऊन येऊयात म्हणून आम्ही गेलो होतो. नंदिनी, राजनंदिनी, तुला काय हवंय? चॉकलेट घ्यायचं आहे? चॉकलेट घेऊया? चॉकलेट घ्यायचं? झालं बस, घ्यायचं चॉकलेट? नाही, आम्ही चॉकलेट घेऊ दिलं नाही, तिला लपवलं, तिला दाखवलंच नाही चॉकलेट आम्ही. मा माझी इच्छा होती राजनंदिनी अजिबात उठू नये इथून आम्ही जाईपर्यंत, पण नेमकं इथे आल्याला उठली आणि ती आता बघत होती तिकडे चॉकलेट्स कडे. तिची इतकी नजर वळवली मी, तरी सुद्धा बिचारीला दिसला आणि आता ती ए ए चल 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 करायला लागले तिकडे. पण आम्ही नजर चुकवली तिची आणि तिला जबरदस्ती घेऊन बाहेर येऊन थांबले मी. नरेंद्र बिलिंग करतात. नाही, मी ड्रायफ्रुट्स घ्यायला आलेले.
हा हा.
त्यांना असं वाटायला आलतो एका कामाला, केले दुसरं काम. असं काही नाही आहे, माझ्या डोक्यात हेच होतं काम.
हे धर.
यावेळी छोटी पिशवी दिली, यावेळी छोटी पिशवी दिल्या. आपण कमी घेतलं काय सामान यावेळेस? हाय ना, म्हणजे एवढी छोटी का पिशवी दिली यांनी? काय मागच्या वेळेस मोठी दिलेली.
माणसं बघून देतात. मागच्या वेळी स्टँडर्ड वाटत.
<laughs> काय वाटतं ते का बसा. बहुतेक त्यांना वाटलं असेल एवढी मोठी पिशवी ग- गरज नाही म्हणून छोट्या पिशव्या बनवल्या असतील त्यांनी. आता आम्ही राजारामपुरीमध्ये आहोत. आता पुढचं बघू काय काम, नाही तर मग सरळ घरी जाऊ. पाऊस आहे थोडा थोडासा. उभा राहा मॅडम. आम्ही विचार केला जाता जाता अ, देवीला नमस्कार करून जाऊयात. मुखदर्शन तरी मिळतंय का? पॉसिबिलिटी खूप कमी आहे, पण तरी बघू, ट्राय करतो, कारण खूप गर्दी आहे इथे आता. मंदिराच्या इथे खूप गर्दी झाली होती आणि इतकं वातावरण छान वाटत होतं ना. नवरात्रातले नऊ दिवस आणि त्याच्या आधीचे सुद्धा काही दिवस जेव्हा तयारी असते, खूप छान वातावरण असतं इथे. आणि जी रोषणाई केलेली असते त्याने तर मन खूप असं प्रफुल्लित झाल्यासारखं होतं. अ, पाहूच शकताय तुम्ही इथे. आणि मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणींना यायला वगैरे नाही जमणार, सो इथून तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि मी अजून एकदा जाणार आहे जेव्हा प्रॉपर व्लॉग करेन मी. तुम्हाला दिसत असेलच किती सुंदर फुलांनी मंदिर सजवलं आहे. आणि अ, तसं राजनंदिनी झोपली होती, त्यामुळे आम्ही जास्त गर्दीतनं पण जायचं थोडंसं टाळलं आणि बाहेरूनच दर्शन घेतलं. आता पुन्हा जाईन अ, उद्या परवा, तेव्हा मी मुखदर्शन किंवा मग रांगेत उभारून दर्शन जसं जमेल तसं करून येऊ. आणि इथे पाहू शकताय दरवेळेस खूप सुंदर डेकोरेशन केलं जातं मंदिराच्या इथे. तर मंदिरला गेलो होतो आणि प्लॅन तर असा नव्हता आज जायचा, आम्ही उद्या परवा जायचं ठरवलेलं. मी अचानकच नरेंद्र म्हणले की चल जाता जा- जाता की मंदिरला जाऊयात आणि मग घरी जाऊयात. मग गेलो तर गर्दी भरपूर झालेली. अ, नऊ साडेनऊच्या दरम्यान पालखी असते, तर भरपूर लोक जमा झाले होते. ऑलरेडी स्वतःची जागा धरून बसले होते पालखीसाठी. आणि मला सुद्धा पालखीला जायचं, पण आज तर शक्य नव्हतं. पण अ, येणाऱ्या काही दिवसात म्हणजे चार पाच दिवसात जायचं आहे एक दिवस पालखीला. आणि अ, अ, होती गर्दी भरपूर होती तशी, बाळा हळू. आणि मग अ, झालं दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आल्यावरती तिथे ते तृतीयपंथीय लोक होते. मग अ, मी नरेंद्र म्हटलं की चला आपण देऊयात म्हणून, आज मंगळवार पण आहे आणि देऊन टाकूयात आपण काहीतरी त्यांना. तर अ, दा शंभर रुपये घेतले हातात. मग परत लक्षात आलं की अ, दोघं जण आहेत, तर आपण दोघांना पण देऊ. अगं बाळ काय करायला लागलीस तू? दोघांना पण देऊयात म्हणलं आणि मग अ, दि द्यायला गेले. मग परत नरेंद्र पण आले इतक्यात. मग अ, त्यांनी नाव वगैरे विचारलं आणि अ, जसं ते आशीर्वाद देतात सर्वांना तसंच आशीर्वाद वगैरे दिला. कॉईन एक घेऊन ते दाताखाली जाऊन दिला हातात आणि अ, परत त्या म्हणाल्या की नरेंद्रने म्हणाला की दादा आणि साडीसाठी साडी दे ना आम्हाला घेऊन म्हणून, साडीसाठी पैसे दे असं म्हणाले. मग मी म्हणलं की आत्ता तर आमच्याकडे कॅश तर अजिबातच नव्हती त्यावेळेस, कारण नरेंद्र मलाच अजिबात वाटलं नरेंद्रांकडे कॅश होते, ते कधीच कॅश नसते त्यांच्याकडे, आणि कसे बसे त्यांच्याकडे होते त्यावेळेस, म्हणून मग मी त्यांना पैसे देऊ शकले तेव्हा. मग म्हणलं आता तर देऊ शकत नाही म्हणलं कॅश, पण तुम्ही इथेच असताय का विचारलं तर हो म्हणले ते. म्हणलं आम्ही मी उद्या येते म्हणलं तुम्हाला साडी घेऊन येते. मग ते काय म्हणाले मला की अशी साधी आणू नकोस, आम्ही साधी नेसत नाही, कुणाला तर देऊन टाकतो, तर चांगली अशी मऊसूत घेऊन ये बघ. आणि ॲक्च्युअली काय झालेलं माहिती आहे का की माझा प्लॅन होताच की या ह्याच्यामध्ये ना दिवाळीत किंवा आत्ता असे तृतीयपंथीय लोक असतील ना तर त्यांना मी साडी द्यायचं असं ठरवलेलंच, म्हणजे आधीच माझा प्लॅन होता. पण मी एक दुसरे आहेत ओळखीचे तर त्यांना सांगून असं द्यायचं असं प्लॅन केलेलं, तर हे अचानक भेटले तर म्हणलं आता चला देऊनच टाकूयात आपण. सो ठीक आहे, त्यांना आता उद्या नरेंद्र आता कधी ऑफिसवरनं आले की जाऊन खरेदी करून त्यांना देऊन यायचं ठरवलंय. काय चाललंय तुझं राजनंदिनी? ही पो काय काय तुझे दात काय दाखवायचे असतात प्रत्येक वेळेस, दात काय दाखवते सगळ्यांना? हां काय तुझा ड्रेस दाखवणार आहेस? काय पी देणार आहेस? <laughs> काय चाललंय? हा तुझा ड्रेस छान आहे, छान आहे, छान आहे. हां जाता तिथं खाली बैस. <laughs> तर येस आता झोपणार, कारण सकाळी लवकर उठायचं आहे मला. थोडंसं <laughs> जे सोफ्यावरती हे टाकलं होतं ना सोफाचे कवर, तर ते वगैरे वॉश म्हणजे भिजत घातलेत मी आता त्याला. ते थोडेसे वुलनचे असल्यामुळे हे नाही होणार, लगेच स्वच्छ करता येणार नाही, जड होतं ना ते भिजवल्यावरती, आणि लगेच ते घासायला विसायला होणार नाही, म्हणून थोडंसं भिजत ठेवलं. सकाळी लवकर उठून वॉश करून टाकेल म्हणजे उन्हात लवकर वाळून जाईल. आणि बरीचशी कामं आहेत उद्या सकाळी मला उठल्यावरती. सो आता पटापट आवरून झोपते. आणि त्यात मी ड्रायफ्रुट्स घेऊन आले काल. मला ड्रायफ्रूटचे लाडू किंवा मग प्रोटीन बार असं टाईपमध्ये बनवायचं होतं, आणि नेमकं जे आणले होते मागच्याच आठवड्यात मला बनवायचं होतं, पण जे आणले होते ते असेच इकडे तिकडे कशात तरी बनवून काहीतरी खाण्यात वगैरे गेले, संपले. सो आज आम्ही घेऊन आलो आहे. इथं मी ज्वेलरीचं साहित्य ठेवलं, ते विस्कटायचं आहे तिला. तर चला मी पटपट झोपते, हिला झोपवते. बाय कर, बाय कर इकडे, बाय. <laughs> चलो बाय.